तुला अनेक नकार मिळालेत, त्या लोकांनी तुला नकार दिला ज्या लोकांकडून तुला नकाराची अपेक्षाही नव्हती. पण एक गोष्ट खरी आहे मित्रा, नकार तेव्हाच मिळतात ज्यावेळेस अरे आपलं काहीच कर्तृत्व नसतं. पण ज्या वेळेस तू वसा घेशील ना स्वतःला सिद्ध करायचा, त्यावेळेस हे नकार सुद्धा होकारात बदलतील. मग ही जी वेळ आहे ना ती आता घालवायची नाहीये. हे नकार सुद्धा आपल्याला होकारात बदलायचे. थोड्या दिवसांचाच पल्ला आहे, वेळ कमी, ही शर्यत सुद्धा जवळ येत चाललेली. मग स्वतःला सिद्ध करण्याकडे पूर्ण ताकदीने लक्ष दे. ती जी एनर्जी जी लोकांसमोर तू लाचार होऊन घालवलीस, ती एनर्जी स्वतःमध्ये इन्व्हेस्ट कर. स्वतःला काय लागतंय ते बघ, स्वतःवर प्रेम कर आणि स्वतःला सिद्ध करून दाखव. हे नकार सुद्धा लवकरच तुझ्या होकारात बदलतील. तुला अनेक नकार मिळालेत, त्या लोकांनी तुला नकार दिला ज्या लोकांकडून तुला नकाराची अपेक्षाही नव्हती. पण एक गोष्ट खरी.